उत्तर प्रदेशातील गाझियाबादमध्ये एक क्रूर घटना समोर आली आहे, जिथे एका सुनेने आपल्या सासऱ्याची थेट क्रिकेट बॅटने ठेचून हत्या केली. ही घटना घडली आहे गोविंदपुरम परिसरातील कवीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. काल संध्याकाळी पोलिसांना एका घरातून मोठा गोंधळ आणि आरडाओरड झाल्याची माहिती मिळाली. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा समोर आली एक भयानक दृश्य. या प्रकरणाचा तपास सुरू असताना समोर आली एक मोठी धक्कादायक माहिती. आरोपी सून आरती हिने पोलिसांना दिलेल्या जबाबीनुसार तिच्या सासऱ्याने वारंवार तिच्याशी गैरवर्तन केलं. तिच्या म्हणण्यानुसार तो तिच्यावर चुकीची नजर ठेवत होता आणि वारंवार अश्लील कृत्य करत होता. घटनेच्या दिवशीही तिचे सासरे अचानक खोलीत घुसले आणि तिच्याशी अश्लील वर्तन करू लागले. तेव्हा संताप झालेल्या सुनेने जवळ पडलेली क्रिकेट बॅट उचलली आणि थेट त्यांच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर जोरात वार केला. तपासादरम्यान पोलिसांना अजून एक महत्त्वाची माहिती मिळाली. आरतीच्या पतीचे काही वर्षापूर्वी निधन झाले होते आणि त्यानंतर ती आपल्या सासरच्या घरी राहत होती. मात्र तिला वारंवार त्रास दिला जात होता. सासऱ्यांशी तिचा मालमत्तेवरून वाद सुरू होता आणि काही महिन्यांपूर्वीच त्यांनी तिला घराबाहेर काढलं होतं. नंतर न्यायालयाच्या आदेशावरून तिला पुन्हा त्या घरात राहण्याची संधी मिळाली, पण हे नातं अजूनच कटू झालं आणि शेवटी ते हत्याकांड घडलं. पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, आम्ही आरोपी सुनेला अटक केली आहे. प्राथमिक चौकशीत तिने गुन्ह्याची कबुली दिली आहे. ती सांगत आहे की सासऱ्याचा छळ सहन न झाल्याने तिने हा टोकाचा निर्णय घेतला. पुढील तपास सुरू आहे. ही घटना समोर आल्यानंतर समाजात दोन प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. काही जण म्हणत आहेत की जर आरतीला तिच्या सासऱ्याचा छळ सहन करावा लागत असेल तर तिने कायदेशीर मार्ग अवलंबायला हवा होता, हिंसेचा नाही. तर काही लोक म्हणत आहेत की एका महिलेच्या सहनशक्तीला जेव्हा मर्यादा येतात तेव्हा असे टोकाचे निर्णय घेतले जातात. पण प्रश्न हा आहे की खरंच आरतीला तिच्या सासऱ्याने त्रास दिला होता का, की या हत्येमागे काही वेगळंच कारण आहे? पोलीस अजूनही या प्रकरणाचा तपास करत आहेत. ही घटना नेमकी काय सांगते? कौटुंबिक तणाव किती भयावह रूप धारण करू शकतो हेच यातून दिसून येते. पण न्यायालयात या प्रकरणाचा शेवट काय होईल? आरोपी सुनेला किती शिक्षा होईल? मित्रांनो, तुमच्या मते आरतीचा हा निर्णय योग्य होता का? का तिने वेगळ्या मार्गाने न्याय मिळवायला हवा होता? तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि कायदेशीर संबंधित माहिती मिळवायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.